रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
जयसिंगपुरातील कर्मवीर भाऊराव पाटलांचा पुतळा अडगळीत, पुतळ्या भोवतालीचे अतिक्रमण पालिका प्रशासनाने हटवावे. जयसिंगपूर येथील सांगली कोल्हापूर महामार्ग लगत उदगाव बँकेशेजारी असणाऱ्या कर्मवीर भाऊराव पाटील यांचा पुतळा असून या पुतळ्याभोवताली काही दुकाने, पार्किंग केलेली वाहने, अस्ताव्यस्तपणे वाढलेली झाडे झुडपामुळे पुतळा अडगळीत पडल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. संबंधित पुतळा प्रशासन किंवा पालिका प्रशासनाने येथील अतिक्रमण हटवून पुतळा परिसर सुशोभीकरण करावं अशी मागणी कर्मवीर भाऊराव पाटील प्रेमीमधून होत आहे.
रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांचा पुतळा येथील सांगली कोल्हापूर महामार्गालगत असून सध्या हा पुतळा अडगळीत पडल्याचं चित्र पाहायला मिळतंय. कर्मवीर भाऊराव पाटील यांचे कार्य आदर्श व प्रेरणा देणारे असून अशा थोर व्यक्तींच्या पुतळ्याची अवस्था जयसिंगपूर सारख्या शहरामध्ये होत असल्याने कर्मवीर भाऊराव पाटील प्रेमींमधून नाराजी पसरली आहे. संबंधित पुतळा प्रशासन किंवा पालिका प्रशासनाने हा पुतळा परिसर सुशोभीकरण तात्काळ करावा अशी मागणी कर्मवीर अण्णा प्रेमीतून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.